ज्याबद्दल सगळी ती चौकशी करायला सांगितलेली आहे.
नाही.
कुणी पासपोर्ट दिला, काय दिला, कोणाची शिफारस होती, काय होती, काय दिलं, ह्याचा तर शस्त्र परवाना तर दिला नाही असं स्वतः सीपींचं म्हणणं
आदित्य, थोडासा बाजूला आहे ना प्लीज.
नाही, पण योगेश कदमांनी दिला असं बोललं जातं
आहे.
आणि त्यांनी सांगितलं एका
राज्य.
अहो दिला, एक मिनिट एक मिनिट, तसं नाही.
नेत्याचा दबाव होता.
त्यांनी शिफारस केली परंतु सीपींनी दिला नाही असं सीपीचं म्हणणं आहे.
हा हा
असं काय करताय? मला स्वतः सीपी म्हणाले.
दादा, शिफारस के दादा, शिफारस केली पण त्यावर दोन नेत्यांच्या दबाव होता असंही त्यांनी सांगितलं योगेश.
चौकशी होईल ना बाबा. दबाव कुणाचा होता? उद्याच्याला कुणी त्या ठिकाणी येतं आणि आपण त्यांना काही करतो, परंतु जरी कुणी शिफारस केलेली असली तर पोलिसांचं शेवटी काम आहे त्याची नीटपणे शहानिशा करणं आणि त्याला शस्त्र परवाना देण्याच्या योग्यतेचा तो आहे का, त्याचा मागचं जे काही पोलीस रेकॉर्ड आहे ते व्यवस्थित आहे का हे बघणं, आणि त्याच्यातनं कुणी जर त्यांना सांगितलं असेल तर त्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. आता मी पस्तीस वर्ष राजकीय जीवनात काम करतो, अनेक डिपार्टमेंट सांभाळतो, तुम्ही पण बघितलेलं आहे, परंतु एखाद्या गोष्टीला मी रिमार्क मारला आणि सांगितलं आणि त्याच्यातनं परत फाईलला सचिवाकडे जाते किंवा संबंधित डिपार्टमेंटकडे जाते, त्यावेळेस त्यांनी लक्षात आणून द्यायचं असतं की तुम्ही हे सांगताय परंतु वस्तुस्थिती ही आहे, आणि त्यांनी सांगून देखील आम्ही म्हणलं नाही नाही वस्तुस्थिती ती आहे तरी देखील आपल्याला करायचं, तर तो शंभर टक्के दोषी आहे.